आपली बदललेली जीवनशैली आणि त्या जीवनशैलीमुळे बऱ्याचदा आपल्या कामाचं स्वरूप हे बैठं झालेलं आहे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कमरेच्या खालील भागाची हालचाल कमी झाल्यामुळे पोटावर चरबी साठणे, मांड्यावर चरबी साठणे किंवा बैठकीच्या भागावर चरबी साठणे या समस्या निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याचदा डिलिव्हरी नंतर, मेनोपॉज नंतर विशेषतः पोटावर चरबी साठण्याचं प्रमाण हे खूप जास्त वाढत चाललेलं आहे. आता आपल्याला या सगळ्यासाठी चरबी कमी करण्यासाठी काही प्रयत्न करायचे आहेत, पण आपल्याला हे उभं राहून करण्याचा किंवा बसून करायचा कंटाळा येतो. जर आपल्याला हा कंटाळा येत असेल तर हा आजचा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. तर आज आपण फक्त पाठीवर झोपून पाच प्रकारचे व्यायाम किंवा योगासनं करणार आहोत आणि जी योगासनं तुम्ही अगदी सकाळी झोपेतनं उठल्यानंतर किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा आराम करायचा असतो त्यावेळेला निवांत झोपूनही करू शकता. जर या पाच योगासनांचा सराव आपण नियमित केला तर आपल्या पोटावरील चरबी आपल्याला निश्चितच झपाट्याने कमी करता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जे काही पाच व्यायाम किंवा योगासनं दाखवणार आहे, तर ही योगासनं करताना मी आवर्तन स्वरूपात करणार आहे, म्हणजे प्रत्येक योगासन हे पाच वेळा करणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जर याचा सराव करायचा असेल तर आपण या व्हिडिओ सोबत हा सराव करू शकता. तसेच ह्या व्हिडिओतील योगासनांचा वापर करून कोणत्याही वयाची व्यक्ती आपल्या पोटावरील किंवा मांडीवरील चरबी कमी करू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हे व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला वजन वेगाने कमी करण्यासाठी काही महत्त्वाच्या tips देणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपलं या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या विषयाला, पोटाचा घेर कमी करण्यासाठी आणि मांडीवरील चरबी कमी करण्यासाठी पाच सोपी आणि प्रभावी योगासनं. आपल्याला योगासनं करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला ही पाठीवर झोपून करायची आहे, त्यामुळे पाठीवर झोपलेल्या स्थितीमध्ये येणं गरजेचं आहे. झोपलेल्या स्थितीमधून आपल्या प्रत्यक्ष व्यायामाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या पायाचं आपल्याला थोडंसं वॉर्मअप करायचं आहे. वॉर्मअप केल्यामुळे आपल्या पायाचे मसल थोडंसं ऍक्टिव्ह होतात आणि पुढची आसनं करणं आपल्याला सोपं जातं. तर सुरुवातीला आपण आपल्या पायाच्या चवड्यांना मागे आणि पुढे या पद्धतीची हालचाल करूयात. तर आपल्या दोन्ही पायाचे चवडे आपल्याला आपल्याकडे खेचायचे आणि नंतर समोर खेचायचे. तर आपण पाच काउंटिंग पर्यंत हे करायचंय. तर सावकाश, एक, दोन, तीन, चार, पाच. आता यानंतर आपण दुसरा वॉर्मअप करायचा आहे. तर दोन्ही पाय आपल्याला एकत्र जुळवून पायाचं रोटेशन करायचं, या पद्धतीने चक्र करूयात. तर दोन्ही पाय जुळूयात आणि पाच चक्र क्लॉकवाईज आणि पाच चक्र अँटी क्लॉकवाईज. तर सावकाश, एक, दोन, तीन, चार, पाच. आता अँटी क्लॉकवाईज. एक, दोन, तीन, चार, पाच. तर आता पाय आपले थोडेसे वॉर्मअप झाले पायांचं, तो पाय थोडे ऍक्टिव्ह झाले. तर आता आपण प्रत्यक्ष आपल्या व्यायामाकडे जाऊयात. तर सगळ्यात सुरुवातीला आपलं पहिलं एक्सरसाइज आपण करणार आहोत. तर यामध्ये आपण आपला एक एक पाय वरती उचलून घ्यायचा आहे. तर रोटेशनमध्ये आपण हे करायचं आहे. तर मी सूचना देणार आहे त्या पद्धतीनेच आपण हे करायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात सुरुवातीला थोडंसं पाठ आणि खांदे रिलॅक्स करा. आपल्याला एक एक पाय उचलताना जो पाय आपण वर उचलणार आहोत तर तो पाय टाईट करायचा आहे, थोडासा आवळून घ्यायचा आहे, म्हणजे पाय उचलणं सोपं जाईल. तर डाव्या बाजूने सुरुवात करूया सावकाश. आता डावा पाय श्वास घेत वर घ्यायचा आहे, जितका जमेल तितका वर घ्या आणि सावकाश हा पाय आपल्याला खाली आणायचा आहे. जर आपल्याला सुरुवातीला हे जमत नसेल तर आपण उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करून सावकाश हा पाय या पद्धतीनं वरती घेऊ शकतो. तर हे जास्त सोपं जाईल. आणि सराव झाला तर पाय सरळ करून सावकाश आपल्याला हा पाय सरळ ठेवता येईल. तर आपण आता सावकाश रोटेशनमध्ये सुरुवात करूयात. तर आपल्या डाव्या पायाने सुरू करूयात. आता श्वासाचं थोडंसं गणित आपण इथे लक्षात घ्यायचंय. पाय वर जाईल त्यावेळेला श्वास घ्यायचा आहे आणि पाय खाली जाईल त्यावेळेला श्वास सोडायचा आहे. तर सुरुवात करूयात. पहिलं आवर्तन डाव्या पायाने सावकाश. एक, श्वास सोडत पुन्हा खाली. दोन, श्वास घेत वर, श्वास सोडत पुन्हा खाली. तीन, श्वास घेत वर, श्वास सोडत पुन्हा जागेवर. चार, श्वास घेत पाय वर, श्वास सोडत पाय जागेवर. पाच, श्वास घेत पाय वर, श्वास सोडत पाय जागेवर. आता उजव्या बाजूने आपण पुन्हा याच पद्धतीने पाय वर घेणार आहोत. तर एक, श्वास घेत उजवा पाय वर, श्वास सोडत पुन्हा जागेवर. दोन, श्वास घेत पाय वर, श्वास सोडत पाय पुन्हा जागेवर. तीन, श्वास घेत पाय वर, श्वास सोडत पाय पुन्हा जागेवर. चार, श्वास घेत पाय वर, श्वास सोडत जागेवर.
पाच. श्वास घेत पाय वर, श्वास सोडत पाय पुन्हा जागेवर. आता करूयात आपली दुसरी एक्सरसाइज. तर यामध्ये आपल्याला आपल्या पायांच्या साहाय्याने एक हवेमध्ये वर्तुळ काढायचं आहे. जितकं मोठं वर्तुळ आपल्याला काढता येईल तितकं आपल्या क्षमतेप्रमाणे आपण वर्तुळ काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मी प्रथम डाव्या बाजूने आणि नंतर उजव्या बाजूने सुरू करणार आहे. तर सावकाश आपला डावा पाय थोडासा वर उचलायचा आहे आणि वर्तुळ करायला सुरुवात करूया. तर इथे देखील श्वास घेताना आपल्याला पाय वर नेताना श्वास घ्यायचा आहे आणि पाय खाली आणताना श्वास सोडायचा आहे. तर सुरू करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. आता ह्या पायाने पुन्हा विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज वर्तुळ करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश पाय जागेवर. आता उजव्या बाजूने करूया. सावकाश पाय थोडासा जमिनीपासून वर उचलायचा आहे आणि घड्याळाच्या दिशेने अँटी क्लॉकवाईज सुरू करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. आता विरुद्ध दिशेने करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश पाय जागेवर. या एक्सरसाइजमुळे आपल्या पोटाच्या खालच्या भागातील जी काही चरबी आहे, कमरेच्या भागातील चरबी आहे, मांडीवरील चरबी, ती कमी होण्यासाठी मदत होते. आता तिसरी एक्सरसाइज करूया. तर यामध्ये आपण पायाची सायकलिंग केल्याप्रमाणे आपल्याला ऍक्टिव्हिटी करायची आहे. जसं सायकलला पेडलिंग करतो त्या पद्धतीने आपण पेडलिंग करायचंय. एका दिशेने केलं की त्याच्यानंतर पाच वेळा केल्यानंतर आपण पुन्हा विरुद्ध दिशेने पेडलिंग करायचंय. तर आपण सुरुवात करूयात. जर आपल्याला हे सगळं करताना थकवा येत असेल तर आपण एक एक एक्सरसाइज झाल्यानंतर मध्ये मध्ये थोडंसं थांबायचंय, एक तीन ते चार श्वास घ्यायचे मोठे मोठे आणि नंतर पुन्हा पुढची एक्सरसाइज सुरू करायची आहे. तर आपण तिसरी एक्सरसाइज सुरू करूयात.
तर त्यासाठी आपल्याला आपल्याला एक पाय गुडघ्यामध्ये इथे फोल्ड करायचा आहे आणि इथे देखील पाच वेळा आपण पुढे आणि पाच वेळा उलट दिशेने करणार आहोत. सुरुवात करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. आता अपोजिट करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश आपले पाय जमिनीवर. आता आपली चौथी एक्सरसाइज आपण करायची आहे. तर यासाठी आपल्याला आपल्या एका एका पायाने अर्ध पवनमुक्तासन करायचं आहे. तर यामध्ये आपण एक एक पाय फोल्ड करून हा पोटावर घेणार आहोत. तर त्यासाठी आपण मी तुम्हाला सुरुवातीला दाखवते की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर आपण या पद्धतीने पाय जवळ घ्यायचा आहे आणि सावकाश तो पोटावर आणायचा आहे. हाताच्या साहाय्याने पायाला मिठी मारायची आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढी मान उचलून जास्तीत जास्त पायाच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो या पायाचं हे काही प्रेशर आहे ते आपल्याला पोटावरती जास्तीत जास्त द्यायचा प्रयत्न करायचा. तर आता आपण हे आवर्तन स्वरूपामध्ये करूया. तर दोन्ही पाय आपल्याला अल्टरनेट करायचं आहे. तर एकदा डावा पाय, एकदा उजवा पाय. तर सेम आपण करणार आहोत. तर आता डाव्या बाजूने सुरुवात करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणि आपण आता जी ही जी काही क्रिया केलेली आहे याचा फायदा आपल्याला पोटावरील चरबी कमी होण्यासाठी तर होतोच, शिवाय आपल्या पाठीच्या स्नायूंचं आरोग्य देखील यामुळे सुधारतं. त्यामुळे पोटाच्या चरबी कमी करण्याच्या व्यायामाने आपल्याला आपल्या चरबी कमी करण्यासोबत आपल्या शरीरातील बाकी अवयवांचं आरोग्य देखील इथे आपण त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो. तर आता पुढची पाचवी एक्सरसाइज. तर यामध्ये आपल्याला दोन्ही पाय एकत्र जुळवायचे आणि दोन्ही पाय एकत्र वरती घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपली पाठ आणि डोकं उचलून जेवढं शक्य आहे तेवढंच वर घ्यायचंय. तर याला आपण नौकासन असं म्हणतो. या एक्सरसाइजमध्ये आपल्या पोटाच्या स्नायूवर खूप जास्त प्रमाणात ताण येतो, त्यामुळे चरबी कमी होण्यासाठी हे एक्सरसाइज किंवा हे आसन अतिशय उपयुक्त आहे.
तर सुरुवात करूयात. सुरुवातीला पाय उचलणं अवघड होतं, तर जितकं तुम्हाला जमेल तितकंच तुम्ही करा. तर श्वास घेत आपल्याला हे पाय वर घ्यायचे आहेत. तर दोन्ही पाय मी टाईट केलेले आहेत आणि श्वास घेत आता दोन्ही पाय एक पहिली पहिलं आवर्तन आपण इथे करूयात. तर श्वास घेत आपले दोन्ही पाय वरती आणि सावकाश आता पाठवर उचलायचे. आता सावकाश पाठ जागेवर आणि आपले दोन्ही पाय जमिनीवर. पुन्हा दुसऱ्यांदा करूयात. दोन, तिसरं आवर्तन. जेवढं शक्य आहे तेवढ्या वेळात थांबायचा प्रयत्न करूयात. पाच सेकंद थांबता आलं तर जास्त चांगलं होईल. आता चौथं आवर्तन. आता शेवटचं पाचवं आवर्तन. श्वास घेत पायवर. तर आता ही शेवटची पाचवी एक्झरसाइज आपल्या क्षमतेप्रमाणे आपल्याला करायची आहे, पण ही एक्झरसाइज अतिशय इफेक्टिव्ह आहे आपल्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी. तर आता ह्या पाचही एक्झरसाइज झाल्यानंतर आपण थोड्या वेळासाठी शवासन करूयात, म्हणजे आपल्या शरीराला कमीत कमी वेळात रिलॅक्स करायचं आहे. सो आपल्याला जर सेकंड सेट करायचं असेल तरी देखील आपण एक सेट झाल्यानंतर शवासन करायचे आणि नंतर दुसरा सेट करायचा आहे. तर आता आपण जे काही पाच एक्झरसाइज केलेले आहेत त्यातील प्रत्येक एक्झरसाइज, प्रत्येक आसन हे मी आपल्याला इथे पाच वेळा करून दाखवलं आहे. तर हा झाला आपल्या आसनांचा एक सेट. नवीन असताना तुम्ही सुरुवातीला मी जसं पाच वेळा एक एक आसन करून दाखवलंय, तर तुम्ही पाच वेळा न करता दोन वेळा, हळूहळू तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा इथपर्यंत वाढवत न्या. आणि एकदा तुमच्या पायाच्या स्नायूंची, पोटाच्या स्नायूंची क्षमता वाढली तर याचा एक सेट जो मी आता केलाय तो एक सेट एकदा झाल्यानंतर रिपीट दुसरा सेट करू शकता. आपली जर क्षमता वाढली असेल तर तिसरा सेटही याचा करू शकता. सकाळी संध्याकाळी दोन वेळेला आपण दोन दोन सेट केले तर आपल्या पोटाच्या चरबीचं कमी होण्याचं प्रमाण आपल्याला तिथे जास्त जाणवेल. त्यामुळे जर आपल्याला परिणाम जास्त चांगला हवा असेल, वेगाने चरबी कमी करायची असेल तर आपण सकाळ संध्याकाळ हे दोन दोन सेट या फॉर्ममध्ये जर केले तर नक्कीच आपल्या पोटावरील चरबी आपल्याला महिनाभरातच कमी झालेली जाणवेल. फक्त आपल्याला जर संध्याकाळच्या वेळेला हे एक्सरसाइज करायचे असतील तर आपलं जेवण आणि आपले एक्सरसाइज यामधलं अंतर आपल्याला इथे चार तास ठेवणं गरजेचं आहे. जर चहा कॉफी घेऊन करणार असाल तर एक तासाचं किंवा अर्धा तासाच्या अंतराने आपण हे एक्सरसाइज. तर आता याबरोबर काही महत्त्वाच्या tips आपण पाहूयात. तर आपल्या पोटावरील चरबी कमी करताना जसं आसनांचा आपल्या शरीरावरती जो परिणाम होत असतो त्याचसोबत जर आपण डाएट फॉलो केलं तर आपल्या पोटाची चरबी कमी होण्याचा प्रवास हा जास्त लवकर होईल. तर जसं आसनं किंवा व्यायाम हे आपल्या चरबी कमी करण्याच्या प्रवासात वीस टक्के कामगिरी बजावतात, तर डाएट हे ऐंशी टक्के कामगिरी बजावतं. त्यामुळे डाएट फॉलो करणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या आहारामध्ये साखर, तळलेले पदार्थ कमी करायचे, जे काही पॅकेज फूड आहे त्याचा वापर आपण किंवा त्याचं खाणं आपल्याला कमी करायचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या आहारामध्ये पाणी पिताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आपलं पचन सुधारेल असे पदार्थ आहारात आपल्याला ऍड करायचे, जे नैसर्गिकरित्या जमिनीमधून मिळणारे पदार्थ, धान्य याचा समावेश आपण आपल्या आहारात करायचा आहे. आता दुसरी टिप, ह्या व्यायामाबरोबर आपण तर प्राणायामाचाही समावेश आपल्या जीवनामध्ये केला तर आपलं वजन झपाट्याने कमी होईल. भस्त्रिका किंवा कपालभाती, जर दररोज पाच मिनिटं कपालभाती आपण यासोबत केली तर नक्कीच आपलं पोटाची चरबी लवकर कमी झालेली आपल्याला दिसेल. आता पुढची टिप की रात्री वेळेवर झोपा आणि योग्य प्रमाणामध्ये झोप घ्या. कमी झोपेमुळे आपल्या पोटावरील चरबीचं प्रमाण वाढतं, त्यामुळे वजन कमी करायच्या प्रवासामध्ये आपली झोप व्यवस्थित असेल तर आपलं वजन देखील इथे कमी व्हायला मदत होणार आहे. शेवटची टिप, पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये भरपूर ठेवा. दिवसभरातून कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी प्या. ही आसने आणि हे tips फॉलो केल्या तर नक्कीच दोन ते तीन आठवड्यामध्ये आपल्या पोटाचा घेर कमी व्हायला मदत होईल. जर आपल्याला ही आसनं आणि ह्या tips आवडल्या असतील तर हा व्हिडिओ आपण नक्कीच लाईक करा आणि आपल्याला जर याबद्दल काही शंका असतील तर आपण मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओचा फायदा इतरांना व्हावा हे जर आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत ही आसनं करून आपल्या पोटावरील चरबी कमी करा, स्वस्थ रहा. धन्यवाद.